गाईच्या पाठीवर उचलली स्वप्न, गाईच्या पाठीवर उचलली स्वप्न, डोंगराच्या कुशीत श्वासाचं हे झटणं. कड्यावर जाऊनी झुंजायची तयारी, तिच्या लढण्याची शेवटची ही पायरी. आधार देऊ तिला भरवू छोटा घास, आधार देऊ तिला भरवू छोटा घास, नाही अपेक्षा तिला कोणी आणेल मोठे ताट. वळणावरी आहे दुःख तिच्या वाटी, वळणावरी आहे दुःख तिच्या वाटी, या माऊलीचाच आशीर्वाद घेऊया आपल्या माथी. अशा या मातेचा रक्षक बैल आहे साथीला, अशा या मातेचा रक्षक बैल आहे साथीला, वाघिणीचीच मावशी ती घाबरणार ती कशाला. जिद्द आहे लढण्याची, काहीतरी करण्याची, हिंमत देईल जगण्याची, आयुष्यात न हरण्याची.